टीम तिथं गेलेली आहे मोठी न आपण काढतोय आता जायकवाडी मध्ये पण एक लाख क्युसेक पेक्षा जास्त पाणी सोडलंय पाजलगाव मधनं पण एक लाख क्युसेक पेक्षा जास्त पाणी सुटलय आणि त्याच्यामुळं असणार सगळं गोदावरी नदीचं अब्रिकाश्म एरियातलं पाणी शिवाय ह्या धरणाचं पाणी शिवाय त्याला मिळणाऱ्या सिंपळ नद्या त्याच्या बाकीच्या उपनद्या त्यांचं पाणी त्याच्यामुळे तिथं मोठ्या प्रमाणावर आपल्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातल्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे पिकं सगळी पाण्यामध्ये गेलेली आहेत काही गावं पण त्यांना पाण्याने वेळलेल्या आहेत परंतु जिथं आपल्याला हेलिकॉप्टर पाठवून एअर लिफ्टिंग करण्याची गरज आहे तिथं आम्ही तशा पद्धतीनं एअर लिफ्टिंग करतोय जिथं आपल्याला बोटी पाठवून त्यांना सुरक्षित ठिकाणी आणता येईल तिथं तशा प्रकारे आपण आणतोय अनेक ठिकाणी जायला रस्ते देखील पूर्णच्या पूर्ण, पूर्ण वाहून गेलेले आहेत आणि त्याच्यामुळं पाण्याची एकंदरीत पातळी कमी कशी होईल कारण मला काही तासापूर्वी गिरीश महाजन साहेब बीड जिल्ह्याच्या परिसरात होते ते एका ठिकाणी पाणी करायला जाताना रस्त्यावर पाच फूट पाणी होतं आणि येताना तीच पाणी सात फूट झालं असं पाणी पण अजूनही पान पाऊस थांबलेला आहे पाऊस बऱ्याचसा आता कंट्रोलमध्ये आलेला आहे पण पाण्याची पातळी वाढती ही वस्तुस्थिती खरी आहे आणि त्याच्यामुळं सगळेच असे घाबरून गेलेले आहेत त्या भागातली लोक आमचे शेतकरी आमची सर्वसामान्य जनता मला सगळ्यांना आवाहन करायचं आहे की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सर्व मंत्रीगण आजची कॅबिनेट मिटिंग झाल्यानंतर सगळे आपापल्या वेगवेगळ्या वेग भागामध्ये पुन्हा दौऱ्यावर निघणार आहेत आणि अधिक गतीनं ह्या सगळ्या संकटातनं बाहेर करता ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील त्या त्या गोष्टी करण्याच्या करता राज्य सरकार कुठेही नीतीची कमतरता भासू